आज सर्वांना आपल्याला मातोश्रीपर्यंत आमंत्रित करून पत्रकार परिषद घेत आहे त्याचं कारण एकच आहे की आज आपला माहिती आहे सगळ्यांना शेवटचा दिवस आहे प्रचाराचा आणि ह्या धावपळीमध्ये अनेकदा वेगळ्या वेगळ्या नेत्यांनी वक्तव्य वे करून झालेले आहेत जी महाझ्युटी महायुती आहे त्यांच्याकडून फसवा योजना देखील आलेल्या आहेत आणि हे सगळं होत असताना गेले दोन वर्ष आम्ही जे लढत आहोत ते या राजवटीच्या विरुद्ध लढत आहोत या गद्दारांच्या विरुद्ध लढत आहोत आणि जे मी नेहमी सांगत आलेलो आहे की हे गद्दार यांनी गद्दारी फक्त उद्धव नाही केली नुसतं शिवसेनेशी नाही केली नुसतं पवार साहेबांशी नाही केली बाजूला जी लूट चाललेली आहे मागच्या वर्षीचा रस्त्याचा घोटाळा असेल या वर्षीचा रस्त्याचा घोटाळा असेल सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीनचा घोटाळा असेल बेताल टेकडीचं जे काही त्यांना नाश करायचं ते असेल पुण्यामधलं रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचं असेल हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय महिलांवर अत्याचार महिलांवर जे काही हात उठवण्याचा प्रयत्न आहे तो वाढत चाललेला राज्यामध्ये दुसऱ्या बाजूला ड्रग माफी असेल स्क्रॅप माफी असेल हे सगळीकडे चालू आहे पण हे चालू असताना शेतकऱ्यांचं चा जे जे नुकसान झालं असेल दुष्काळात असेल कधी सततचा पाऊस असेल कधी गारपीट असेल कुठेही मदतीचा हात ह्या एकनाथ सरकार सरकारकडून भाजपच्या सरकारकडून आला नाही पण एक आरोप जो आम्ही नेहमी लावत पण आलो आणि सिद्ध पण करत आलो कारण आम्हाला डॉक्युमेंट्स आमच्याकडे आहेत तो महत्वाचा होता की हे सरकार ना शेतकऱ्यांचं आहे ना महिलांचं आहे ना युवांचं आहे हे सरकार फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्टरचं आहे आणि सरकारचे मालक अदानी जरी असले तरी अदानी सोबत कॉन्ट्रॅक्टर बिल्डर सरकार आहे दोन तीन प्रामुख्याने काल साहेबांनी ते सांगितलंय की आमचं सरकार बनल्यानंतर धारावीकरांना हक्काचं घर देऊ पण ही निविदा आहे ती रद्द करू तशीच दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे आणि भाजपाला जे कोळीवाडे आणि गावठाणं खायची आहेत त्याची देखील पत्रकार परिषद मी घेतली होती क्लस्टरच्या नावाखाली एकनाथ शिंदे आणि भाजपला गावठाण खायचे आहेत कोळीवाडी खायचे आहेत ते आम्ही होऊ देणार नाही त्या हाऊसिंग पॉलिसीची होळी करू पण आज एक धक्कादायक माहिती येते कारण एकंदर जर आपण पाहायला गेलं तर शेतकऱ्यांमध्ये असेल किंवा कुठे असेल म्हणजे जुनी पेन्शन योजना सरकार बोलते पैसे नाही अजून काही योजना म्हणजे आता सोयाबीनला सात हजार रुपये आम्ही सांगितले त्याच्यासाठी भाजप बोलतं त्यांच्याकडे पैसे नाहीत एकनाथ शिंदे बोलतात पैसे नाहीत कुठेही म्हणजे कोणाला मदत करायची असेल तर पैसे नाही सांगतात पण बरोबर जेव्हा कॉन्ट्रॅक्टरला मदत करायची असते तेव्हा पैसे कसे येतात त्यांच्या तिजोरीमध्ये हेनाच माहिती आहे आणि म्हणून आम्ही याची सखोल चौकशी ते करणार आहोत हे कुठच्याही थराला जाऊ शकतात आज आपण पाहिलं असेल मध्ये एक पत्रक फिरवलेलं आहे त्यांनी की आमचे जे पाटेकरजी आहेत त्यांनी पाठिंबा देऊन टाकलाय मिंदेंना जर मिंदेंना पाठिंबा द्यायचा असता तर तेही सुरतला पळाले असते पाटेकरची लढत आज पोलीस स्टेशनला बसलेले आहेत पण ज्यांनी कोटी ती सही खोटी केली आहे त्यांची फोर्जिंग केलेलं आहे त्यांनी याद राखावं की आमचं सरकार येत आहे जिथे जिथे प्रिंटिंग झालं असेल तिथे पण आम्ही कारवाई करणार आहोत ह्या सर्व वा प्रिंटर्सवर आणि हे कोणी बनवले आम्हाला माहिती आहे कारण मिंदेंच्या गँगमध्ये एक दोन लोक आमचे पण ओळखीचे आहेत ज्यांना तिकीट मिळाली नाहीत ते सांगतात आम्हाला काय काय समवयाचे पण असू शकतील पण असो आज तुमच्या समोर जो घोटाळा आणणार आहे मी तो महत्वाचा आहे तो एम एम आर डी एचा आहे तो सरळ सरळ एकनाथ शिंदेच्याच खात्यामधला नगरविकास खात्यामधला आहे आपल्याला माहिती आहे की मेट्रोची अनेक कामं मुंबईत चालू आहेत एम एम आर मध्ये सुरू आहेत आणि ही कामं अनेक ठिकाणी अजूनही पूर्ण झालेली नाही आहेत पण एक देखील तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या सगळ्या मेट्रो पिलर्सना वरचं काम पूर्ण व्हायच्या आधी गर्डर लागण्याआधी रंगवून टाकलेलं आहे म्हणजे काम पूर्ण व्हायचंय पिलर पहिला लागलेला आहे तरी रंगरंगोटी रंगरंग झाले फिनिशिंगचं जा काम झालंय परत गर्डर लागताना जे काही परत धूळ फेकवणार त्याच्यावरती आणि मग परत रंगवायचं पण हेच करत असताना रंग कुठचे वापरलेले आहेत एस्केलेशन कितीचं दिलंय हे जर पाहिजे सव्वीस बारा दोन हजार बावीस चा एमआरडी च पत्र हे आणि हे हे दोन्ही पत्र सव्वीस बारा दोन हजार बावीस चे आहेत ह्या पत्रामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे सीएमआरएस रिगार्डिंग इन्स्पेक्शन ऑफ मेट्रो लाईन टू अँड सेव्हन सी फॉर अप्लाइंग कार्बोनेशन पेंट पण हे पेंट जे आता हेच पेंट बरोबर ह्या दोन हजार चोवीसच्या साधारणपणे तुम्हाला सांगतो चार दहा दोन हजार चोवीस ऑक्टोबर मध्ये मा मान्यता मिळाली एस्केलेशनसाठी आणि लावायचं म्हणजे जिथे काम पूर्ण झालं तुम्ही मला सांगा घर कुठचंही काही भिंत पण बनवता नसेल अर्धवट कामावर कोणी रंगरंगोटी का ह्या अर्धवट कामांवर रंगरोटी रंगरंगोटी करण्यासाठी जवळपास चौऱ्याहत्तर कोटी एक्केचाळीस लाख ब्याण्णव हजार एकशे एकोणऐंशी रुपये वापरले गेलेत हे एस्केलेशन आहे चौऱ्याहत्तर कोटी म्हणजे तुम्ही विचार करा ह्यांना बीएससी ला पैसे द्यायला पैसे नाहीत जुनी पेन्शन योजनेला पैसे नाहीत पगार असतील ग्रॅच्युटी असेल पेन्शन नाही दिवाळी बोल असेल पैसे नाही पोलीस हाऊसिंग साठी पैसे नाहीत सोयाबीनला सात हजार पैसे नाहीत कापसासाठी पैसे नाहीत असं भाजप भाजपने एकनाथ शिंदेचं सतत म्हणणं राहिलेलं आहे मग नेमकं हे साठी इथे चौऱ्याहत्तर कोटी असतील पुण्यामध्ये तो मध्ये मास ट्रान्झिट रोड होता वीस हजार कोटीचं एस्केलेशन असेल मुंबई पुणे मिसिंग लिंकवर साडेसहा हजार कोटीचं एस्केलेशन असेल हे hey, एस्केलेशनचे पैसे नेमके कशासाठी कोणासाठी कोण देते सुप्रमा आणि हा घोटाळा नाही तर अजून काय आहे हा प्रश्न आहे आमचं सरकार तेवीस तारखेला बनल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार तेवीस तारखेला बनल्यानंतर ह्या सगळ्या जे काही घोटाळे आहेत त्याच्या चौकशा करू पण जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करू हेच महत्त्वाचं म्हणजे हा कुठचं हे कुठचं लॉजिक आहे की संपूर्ण काम होण्याच्या आधीच तुम्ही रंगरंगोटीला सुरू करता आणि फिनिशिंग करता आता म्हणजे इथेच बाहेर जर पाहिलं आपण बीकेसी मधून जी मेट्रो जाते ती देखील अर्धवट असून पूर्ण झालेली नाहीये आहे लाईन सिक्स असेल अर्धवट आहे पण रंगरंगोटी करण्याची गरज काय नीट नीटकेपणा आम्ही समजू शकतो स्वच्छता मी समजू शकतो पण एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट त्याच्यावर एस्केलेशन देऊन चौऱ्याहत्तर कोटीचं एस्केलेशन हे पैसे कोणाचे ते जनतेचे पैसे आहेत त्यांच्या खोक्यातले पैसे नाही आहेत पण मग जर स्थानिक जनतेसाठी पैसे नसतील यांच्याकडे शेतकऱ्यांसाठी नसतील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नसतील पोलीस हाऊसिंग साठी नसतील पैसे मग हे पैसे कॉन्ट्रॅक्टर झालेला करायलाच लागणार लागणार म्हणजे रंग म्हणजे काम पूर्ण झाल्यानंतर हे चौऱ्याहत्तर कोटी आहेत ते फुकट त्याच्यावर अजून त्यांना करायला लागणार बघा मी ह्याला पण ऑब्जेक्शन घेत नाही रंग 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 काय ठेवायचे कलर स्कीम काय ठेवायचे हा निर्णय असतो पण काम पूर्ण व्हायच्या आधी तुम्ही फिनिशिंगचं टेंडर काढता आणि चौऱ्याहत्तर कोटी त्याच्या जोडून टाकता हे कसं कुठचं राज्य आहे कसं चालतं हे शासन ह्याच्यात फायनान्स मिनिस्ट्रीने काही लिहिलंय की नाही की हे एकनाथ शिंदेचं खाते म्हणून कोणी काही लिहित नाहीये नुसतं सगळे खात आज एक

नागरिकों के विषय हो जनता के विषय हो तो भाजपा और एक नाथ शिंदे कहते कि पैसा नहीं है हम संभल के चल रहे हैं। लेकिन अगर कॉन्ट्रैक्टर्स का विषय हो तो पैसा तो बहुत है इनके पास करोड़ की एस्केलेशन सिर्फ पेंटिंग जॉब जिसमें काम पूरा भी नहीं हुआ है काम पूरा होने पे वापस एक बार ऐसे ही टेंडर निकालना पड़ेगा और ये तो सेवेंटी फोर उसका लगभग दुगना हो जाएगा क्योंकि पूरा गर्डर का भी पेंटिंग तो बाकी है और ऐसे पेंट लगा है जिसको सीएमआरएस ने 2022 में ऑब्जेक्शन दिया है तो ये कौन सी बात है क्या बात है कैसे सरकार चल रही है या चल रही थी अभी तक यही सबसे बड़ा विषय बन चुका है जेल जो भ्रष्ट लोग हैं सरकार में उन्हें तो जेल भेजेंगे जो लो, जिन लोग जिन लोगों ने नागरिकों पे दादागिरी की है गुंडागर्दी की है चिंदी चोरी की है

महाराष्ट्र में महाविकास आघा चुनाव जीतेगी तो महाराष्ट्र की जीत होगी अगर महाराष्ट्र में भाजपा जीतेगी या एकनाथ शिंदे जीतेगी तो गुजरात जीतेगा ये ऐसे बात अभी स्पष्ट हो चुकी है पंकज अदाई ने तो ये बात कल कह दी सभा में कि गुजरात से नब्बे हजार लोग आए प्रचार के लिए महाराष्ट्र में क्यों आए क्यों हमारे लोगों को प्रभावित करना चाहते हैं इतना क्या है इस महाराष्ट्र में कि गुजरात से नब्बे लोग आए हमारे लिए प्रचार करने के लिए गुजरात भाजपा के लिए प्रचार करने के लिए बघा तुम्हाला सांगू एक महत्वाचं आम्ही तर पहिले सांगितलं आमची पंचसूत्री जाहीर झाली महिलांसाठी तीन हजार रुपये सहा गॅस सिलेंडर एसटी बीएसटी पास मोफत सगळ्या शहरांमध्ये बसपास मोफत आहे तसंच पंचवीस लाखापर्यंत कॅशलेस ट्रीटमेंट आहे आरोग्याची तरुण बेरोजगारांना चार हजार रुपये देणार आहोत जात जनगणना करणार आहोत शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत कर्ज माफ करणार आहोत पण हे सगळं आम्ही एका बाजूला करत असताना भाजपची नुसते एक सूत्र कारभार चालू आहे एक पात्री कारभार चालू आहे सबका मालिक अदानी आहे धारावी पण अदानीच्या घशात कोळीवाडे पण अदानीच्या घशात गावठाण पण अदानीच्या घशात डोंगर पण अदानीच्या घशात लेक्स पण अदानीच्या घशात कधीतरी अपचन होणार की नाही जेलुसेल द्यायला लागणार की नाही त्यांना समिती काय मंत्रिमंडळ आमचं बसून महाविकास आघाडीचं सा, हे सगळे जे निर्णय आहेत महाराष्ट्र हिताचे निर्णय आपल्या भूमिपुत्रांचे निर्णय आम्ही घेऊ चांगले ना पण त्याने स्वतःच्या सभेतलं पाहावेत शिवतीर्थांवर सभा घेण्याची हिंमत केली ज्या शिवतीर्थांवर अं माझ्या आजोबांचं म्हणजे वंधे हिंदू समाज बाळासाहेब ठाकरेंचं स्मृतीस्थळ आहे तिथे त्यांचा अपमान करून ज्यांनी त्यांचा पक्ष फोडला त्यांच्या मुलाला नकली संतान म्हटलं त्यांनी तिथे येऊन सभा घेतली आणि जसं रिकाम्या खुर्च्या होते तशी रिकामी मन आणि रिकाम्या हृदय होते तिथे धन्यवाद केला होत बघा भाजपच्या मनात भाजप आणि एकनाथ शिंदेच्या मनात एवढी भीती आणि हे कोणी केलं आम्हाला कळलेलं आहे हे टॅक्टिक पण आम्हाला माहिती आहे त्यांनी काय केलेलं आहे पण हेच जे पत्रक आहे जर निवडणूक आयोगाने ह्यांच्यावर कारवाई केली नाही आणि ते जे कोण कोण ते नाही दुसरं नाव काय त्यांचं जाऊ दे कशासाठी फेमस झाले मला माहित नाही पण त्यांच्यावर निवडणूक आयोगाने कारवाई केली नाही तर आम्ही समजू निवडणूक आयोग हे भाजपची भांडी घतात 咱们自